आया, डाल डाल, एक बार डाल. साप निघाला. ही कंस्ट्रक्शन साईड आहे यांची इथं चालू. मित्रांनो, बघूया आता. वरती खालती, वरती खालती. किधर है साप? साप किधर निकला है? बड़ा या छोटा है? तर इधर साप निघलाय. तर कंस्ट्रक्शन साईट होता, तर निघलोय आपण पकडण्यासाठी. बघूया आता कोणता भेटतो ते. ए, जा सकते हैं इधर से? उधर जाना है सांप पकड़ने के लिए. किधर से जाना है? बड़ा है, छोटा है? कहाँ से हो? पाण्यातूनच जावं लागणार आहे साप. हा, बडा आहे, छोटा आहे? हा ना, खेळत आहेच. मोठा आहे का छोटा आहे? कुठे?
तो प्लाउड आहे ना.
हा.
वरून बघितलंय ते तिथून तिकडे चालला होता इथं येऊन थांबला म्हणून ते एका जागी
अच्छा. फक्त पाण्यात नाही गेलं पाहिजे ना, अवघड होईल पाण्यातलं असेल तर. त्यांनी लक्ष ठेवलं इकडून दोघं जणांनी. बघूया आता आपण. ए, हे प्लाउड का दादा, ते प्लाउड? इसके याच्या खाली बसलेला आहे. कोणता आहे काय माहिती, आता बघूया. अँगल में चला गया. अँगल में हो. अँगलमध्ये साप गेलेला आहे, त्याच्यामुळं अँगलच आपल्याला मैदानात घ्यायला लागणार आहे. त्याशिवाय साप भेटणार नाही. आराम से, आराम से. लगा के मतलब भाई. रख दो. हाँ हाँ, यही मैं. उठाओ उठाओ. अरे मैं हूँ, तुम डरो मत, उठाओ. लो आगे.
हाँ, पीछे लो और डालो, पीछे लो और डालो. पप्पू, अभी इसको है ना ऊपर रखो. धामण आहे म्हणून हात लावलेला आहे, बिनविषारी साप आहे. आया आया, डाल डाल, एक बार डाल. पप्पू, thank you Pappu, तेरे वजह से मिल गया साप. धामण आहे.
अरे लो मतलब क्या?
तर एक धामण साप आहे मित्रांनो. तर जास्त वेळ नाही घेत आपण याला काय करणार आहे, पॅक करून टाकणार आहोत आपण. हॅलो.